नमस्कार मैत्रिणींनो, यशराज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उपवासाचा बटाटा. आज श्रावण महिन्यातला सोमवार आहे बघा. तर खिचडी करायचा कंटाळा आला किंवा काही मैत्रिणींना खिचडी आवडत नाही तर आपण हा बटाटा करू शकतो उपवासासाठी. तर हा बटाटा एक पाच सात आठ मी बटाटे उकडून घेतले आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकले होते उकडताना. तर बटाटे आणि शेंगदाणे छान उकडून घेतले बघा. धुवून वगैरे स्वच्छ उकडून घ्यायचे. आता हा बटाटा आपल्याला याच्यात टाकायची मिरची, थोडीशी मी मोठी मिरची टाकणार आहे, थोडीशी कापून बारीक केलेली. इथं आपण तूप टाकले. एकदा कुकरला बटाटा उकडून घेतला, शेंगदाणा बटाटा, याला फक्त आपल्याला परतायची. तूप टाकलं मी त्याला. तुपामध्ये मिरच्या टाकायच्या आणि मग त्याच्यात आपण वडापावला मिरच्या तळतो तसं मिरच्या टाकायच्या तळायला. बघा काही छान मिरची आपण परतून घेतली अगदी वडापावसारखी. मिरची व्यवस्थित परतून घ्यायची चांगली भाजून, अशी लालसर वडापावला भाजतात तशी, म्हणजे मग ती जातच नाही आपल्याला खाल्ली तरी. तर उपास आहे तर थंडी पण वाजते, मग छान असं तिखट काहीतरी खावंसं वाटतं. तर ही मिरची आपण जास्त टाकून ती खाऊ शकतो, वडापावला खातो तशी. आता मिरची आपली भाजत आली, त्याच्यामध्ये बटाटे आणि शेंगदाणे टाकूया आपण परतायला. हे बघा आता आपले सगळे बटाटे टाकून झाले त्याच्यात. मिरच्या छान परतल्या होत्या आपण, आपल्याला गरजेनुसार मीठ पण आपण त्याच्यात टाकू. खिचडी करायला वेळ पण खूप जातो, त्याच्यामुळे हे आपलं पटकन होतं आणि गरम गरम खायला पण खूप छान लागतं. अगदी पाच मिनिटांमध्ये होऊन जातं हे. तुम्ही बनवले, तुम्ही पण बनवा. उपवासाला चालतं हा बटाटा आणि शेंगदाणा. त्याच्यात आपण जिरी मोहरी काहीच नाही टाकत, हळद वगैरे, फक्त मिरची टाकली आपण हिरवी खुडून आणि बटाटा टाकलाय आणि मीठ टाकलं. बघा बघा किती छान झाला हा बटाटा, पाहू शकता तुम्ही. खायला पण खूप सुंदर लागतो. आता थोडंसं तिखट पण खायला थंडीमध्ये आपल्याला लागतं, तर असं झणझणीत छान वाटतं खायला पण हे. बघा अगदी मस्त दिसतो. बनवायला दोन मिनिटातच होऊन जातो आणि सोपा आहे अगदी, कोणी बनवू शकतं. बटाटे आणि शेंगदाणे पहिले उकडून घ्यायचे कुकरला छान. बटाटे व्यवस्थित उकडून घ्या, नाहीतर कच्चे बटाटे राहिले का मग चांगला नाही लागत. बटाटे उकडून घ्यायचे, शेंगदाणे बटाटे, आणि आपल्या तुपामध्ये मिरच्यांना आपण छान परतून घ्यायचं, तळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्यात बटाटा आणि शेंगदाणा टाकायचा. दोन मिनिटांमध्ये होऊन जाते.
आणि आपल्याला गरजेनुसार मीठ टाकायचं. मिरच्या थोड्या जास्त टाकायच्या म्हणजे बटाटा गोड नाही लागत, असं झणझणीत तिखट छान लागतो खायला. बघा किती सुंदर झाला आहे तो, छान दिसते. तुम्ही बनवलाय, तुम्ही बनवा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.